सायंकाळचे वाजले 6 आणि मागे माझ्या पाठीमागे बघा सूर्यास्त कसा झाला आहे, एकदम भारी वातावरण झालं आहे. मित्रांनो, मी आज सारा दिवसामध्ये काय केलं, कुठे गेलो होतो, संपूर्ण blog पाहण्यासाठी मित्रांनो योगेश राऊत blog चॅनेलला सर्च करा, त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तो पण आपलाच दुसरा चॅनेल आहे, त्याच्यावर सगळे ब्लॉगिंग व्हिडिओ येतात, तर त्या चॅनलवरती नक्की जा आणि व्हिडिओ नक्की पहा सारा दिवसाचा. तर मित्रांनो, आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, आता आपण घरी चाललो आहे. आता आपली देवपूजेची टाईम झाला आहे, तर आपण आता घरी जाऊन पूजा करणार आहे. आणि चॅनलची लिंक मी मित्रांनो कमेंटमध्ये पिन करतो आहे, नाहीतर मग डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. मित्रांनो, सूर्यास्त झाला आहे, किती मस्त वातावरण, खूप छान वातावरण झालं आहे, एकदम मस्त वाटतंय बघा. तर आपण आता घरी चाललो आहे. आज सारा दिवसामध्ये मी मित्रांनो काय केलं, कुठे गेलो होतो, blog संपूर्ण blog पाहण्यासाठी मित्रांनो योगेश राऊत ब्लॉगमध्ये चॅनल सर्च करा.